नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण उपवासाचे म्हणजे नवरात्र स्पेशल असे वेगवेगळे पदार्थ बनवणार आहोत. हे पदार्थ जर तुम्ही खाल्ला तर अतिशय सुंदर असे हे पदार्थ बनवलेले आहेत आणि मस्त आणि खुसखुशीत असे वेगवेगळे उपवासाचे प्रकार आहेत. चला तर अशाच ह्या वेगवेगळ्या उपवासांच्या रेसिपींचा आस्वाद घ्यायचा असेल तर कोल्हापुरी तडका या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घ्या. चला तर त्यातला पहिला प्रकार आपण पाहूया, तो म्हणजे बटाटा चिवडा. चला तर असा खुसखुशीत आणि कुरकुरीत तोंडात टाकताच असा कुरकुरीत लागणारा आपण हा चिवडा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं घेतलेले आहेत, मी इथं चार बटाटे घेतलेले आहेत आणि हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आणि आता काय करायचं, ह्या बटाट्यांची आपण अशी सालं काढून घ्यायची आहेत. बघा मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने ह्याची सगळी सालं काढून घ्यायची आहेत आणि लगेचच आपल्याला पाण्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. आता इथं चारीच्या चारी बटाट्यांचे मी सालं काढून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये लगेच टाकलेले आहेत. पाण्यामध्ये का टाकायचे, कारण ते काळे पडतात आणि त्यातलं स्टार्च कमी होतं, यासाठी आपण पाण्यात टाकून सोडायचं आहे. आता काय करायचं, मी एक डिश घेतलेली आहे आणि त्या डिशमध्ये पाणी ओतलेलं आहे आणि त्यावरती एक मी किसनी घेतलेली आहे. ही किसनी खूप मोठी आहे आणि आता बघा मी बटाटा कसा पकडते, तुम्ही इथं लक्ष द्यायचं आहे. बघा या पद्धतीनं म्हणजेच असा आडवा बटाटा पकडून आपल्याला किसायचा आहे. आडवा बटाटा पकडला की व्यवस्थित अशी किस पडू शकतो आणि मोठा देखील किस पडू शकतो. चला तर इथं सगळे आपण हे बटाट्याचं किस पाडून घेतलेलं आहे. आता काय करायचं, होता होईल तेवढे दोन तीन पाण्याने छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून पाणी हे स्वच्छ राहिलं पाहिजे. या पद्धतीनं आपण हे बटाटा धुवून घ्यायचा आहे. आणि आता काय करायचं, एक चाळण घ्यायची आणि यावरती आपण हा सगळा बटाट्याचा किस काढून घ्यायचा आहे. म्हणजे त्यातलं होता होईल तेवढं पूर्ण पाणी आपण काढून घ्यायचं आहे. बघा इथे सगळा आता आपण हा बटाटा काढून घेतलेला आहे. आता काय करायचं, हे बटाट्यातलं पाणी निथळवून ठेवायचं आहे. बघा कुठल्याही भांड्यावरती असं निथळायला ठेवू शकता. आणि त्यानंतर एक कापड घ्यायचं आणि या कापडावरती हा बटाट्याचा किस पूर्ण पसरून द्यायचा आहे. तुम्ही फॅनच्या ह्याच्याखाली देखील वाळवू शकता. तुम्ही बघू शकता की किती लांब लांब असा आपला हा बटाट्याचा किस पडलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, थोडंसं ह्याला मी पा कपडावरती वाळवून घेतलेला आहे, म्हणजे उन्हात वाळवलेले नाही. आता काय करायचं, गॅसवरती एक कढई ठेवायची, त्याच्यावरती तेल गरम करायचं आणि हा किस आपण तळून घ्यायचा आहे. थोडा थोडा करून आपण हे किस टाकून तळून घ्यायचा आहे. लगेचच त्याला उलतपालत कर करायचं नाही. थोड्या वेळानंतर त्याची पूर्ण बुडबुड्या ज्या असतात त्या बुडबुड्या पूर्ण कमी होईपर्यंत आपण त्याला उलतपालत करायचं नाही. बुडबुड्या कमी झाल्या की मगच आपल्याला हा बटाट्याचा किस हलवून घ्यायचा आहे आणि कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता की अतिशय कुरकुरीत आता ह्याला टेक्स्चर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. असं करून आपल्याला हा सगळा बटाट्याचा किस इथं तळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता. बघा, अतिशय सुंदर आणि लांब लांब असा हा बटाट्याचा किस पडलेला आहे आणि तळताना देखील अजिबात मोडलेला नाही. आता त्याच कढईमध्ये मी एक वाटी शेंगदाणे इथं घेतलेले आहेत, ते देखील मी इथं चांगले असे फ्राय करून घेणार आहे. बघा, शेंगदाणे देखील आपण इथं छान छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर मी इथं चार ते पाच इथं मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या देखील मी अशा कुरकुरीत तळून घेणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही मिरची काढून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, मिरची आपल्याला कुरकुरीतच तळून घ्यायची आहे, नाहीतर चिवडा आपला हा मऊ पडण्याची शक्यता असते. त्यामुळं मिरची आपण छान कुरकुरीत भाजून घ्यायची आहे. बघा, इथं आता बटाट्याचा किस काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये हे जे आपण शेंगदाणे भा भाजून घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत. मिरची आपण भाजून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर लगेचच आपण यामध्ये टाकणार आहोत मीठ. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी साखर आपण बारीक करून घ्यायची आहे किंवा पिठी साखर तुम्ही एक चमचा किंवा अर्धा चमचा टाकू शकता. बघा, इथं पिठी साखर पण आता इथं टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मी थोडेसे काजू देखील इथं भाजून घेतलेले आहेत. म्हणजे तुमच्याकडे काय ड्रायफ्रूट्स असतील ते देखील तुम्ही इथं टाकू शकता. तर फक्त मी इथं काजू टाकलेले आहेत. आणि आता हे सगळं आपल्याला प्रमाण काय करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. बघा, इथं सगळं साहित्य एकजीव करायचं आहे. बघा, एकजीव करताना देखील अजिबात हा चिवडा मोडत नाही, व्यवस्थित असा लांब लांब आपला हा बटाट्याचा किस झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर असा हा बटाट्याचा चिवडा इथं तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. आणि कलर देखील अतिशय भन्नाट आलेला आहे, अगदी कुरकुरीत असा झालेला आहे. आणि तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा. चला तर आता आपण यातला दुसरा प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे साबुदाण्याचे लाडू.
चला तर मग असे खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूत असे आपण आज साबुदाण्याचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि फुल्ल एक वाटी मी इथं साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा छान असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जास्त करपवायचा नाही, फक्त कुरकुरीतपणा येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे देखील आपण भाजून घ्यायचे आहेत. त्याच कढईमध्ये एक वाटी आपण इथं सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे, एक वाटी तीळ भाजून घ्यायचे आहे. हे सगळं प्रमाण आपल्याला व्यवस्थित आणि न करपवता भाजून घ्यायचे आहे. आता त्याच कढईमध्ये मी थोडेसे मगजबीज देखील भाजून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स भाजताना त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि ड्रायफ्रूट्स आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर आपण हे ड्रायफ्रूट्स काढून घ्यायचे आणि लगेचच त्यामध्ये थोडीशी खसखस देखील भाजून घ्यायची आहे. आता ही सगळी जिन्नस आपण भाजून घेतलेली आहेत. आता काय करायचं, एक एक करून आपल्याला ही सगळी जिन्नस मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घ्यायचे आहेत. खोबरं आपण बाजूला ठेवायचं आहे आणि मगजबी आणि आपले जे काही खसखस आहे ती देखील बाजूला ठेवायची आहे. बाकीची सगळी जिन्नस आपण बारीक करून घ्यायची आहे. सर्वप्रथम आपण इथं साबुदाण्याचं पीठ करून घेऊया आणि बाकीचे सगळे जिन्नस आपण जे आहेत ती रवाळ अशी आपण बारीक करून घेणार आहोत. चला तर आता इथं सगळी जिन्नस आपण जी काही पदार्थ घेतले होते सगळे बारीक करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आपण इथं जे साबुदाणा जो आपण बारीक करून घेतला होता तो साबुदाणा आपण होता होईल थोडं पीठ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये सगळ्या जिन्नसमध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. एकत्र करताना लक्षात ठेवा, इथं आपण सगळी जिन्नस टाकून घेत आहोत आणि त्यानंतर आपण साबुदाण्याचं पीठ मात्र टाकताना ए काय करायचं, साबुदाण्याचं पीठ तसंच टाकायचं नाही. गॅसवरती एक कढई ठेवायची, त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि हे साबुदाण्याचं पीठ भाजून घ्यायचं आहे. असं केल्यानंतर खमंग होतं, पीठ खमंग होतं आणि काय झालं होतं, खाताना कचकच लागत नाही लाडू. त्यामुळे आपल्याला हे साबुदाण्याचं पीठ भाजून घ्यायचं आहे. चला साबुदाण्याचं पीठ भाजून घेतलेलं आहे तर काढून घ्यायचं आणि ह्या जिन्नस जी आपण सगळी एकत्र केलेली आहे ती यामध्ये टाकून सोडायचं. बघा खोबरं आपण वरून थोडंसं चिरडून टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण गूळ टाकायचा आहे. गुळाचं प्रमाण लक्षात ठेवा, जेवढं आपलं जिन्नस तयार झालेला आहे म्हणजे जे पदार्थ आपण एकत्र केलेले आहेत तेवढं तयार झालेलं आहे तेवढंच माप आपण गुळाचं घ्यायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता हे जिन्नस एकत्र होत नाही म्हणजे याचे लाडू करता येत नाही, त्यामुळे आपण थोडं थोडं हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलं की गूळ आणि जे काही पदार्थ घेतलेले आहेत ते एकत्र होतात आणि व्यवस्थित आपल्याला लाडू वळता येतात. चला तर त्यानंतरही जर वा लाडू वळता आले नाही तर काय करायचं, एक चमचाभर त्यामध्ये तूप टाकायचं आणि लगेचच आपण लाडू वळायला घ्यायचे. बघा आता इथे सगळं आपण बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्सरला थोडं थोडं फिरवून घेतलेलं आहे. गूळ घालून आपण हे मिक्सरला फिरवून घेतलं की लगेचच एकजीव होतं आणि लाडू व्यवस्थित वळता येतात. चला तर एक एक करून आपण इथं छान असे वा लाडू वळून घेऊया. लाडू वळताना त्यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. एखादा काजूचा बदामचा तुम्ही काप लावू शकता. बघा इथं काजूचा एक मी इथं काप लावलेला आहे आणि व्यवस्थित असे छान असे लाडू वळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अतिशय भन्नाट असे हे दिसायला अतिशय सुंदर असे हे लाडू बनलेले आहेत. चवीला बघाल तर तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू बनतात. चला तर नवरात्री विशेष असे हे तुम्ही लाडू जरूर बनवा आणि एक जर लाडू हा तुम्ही खाल्ला तर दिवसभर अगदी एनर्जीफुल राहाल असे हे लाडू बनवून तयार होतात. चला इथं सगळे लाडू आपण बनवून तयार झालेले आहेत. एक लाडू तुम्हाला मी इथं फोडून दाखवते. बघा तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत आणि खुसखुशीत असा हा लाडू बनलेला आहे. चला तर त्यातलाच आता आपण प्रकार पाहणार आहोत तो म्हणजे बटाटा पुरी. आता हा आपला आहे तिसरा प्रकार आहे तो म्हणजे बटाटा पुरी. आता बटाटा पुरी बनवताना मी इथं चार बटाटे उकडवून घेतलेले आहेत आणि ती अशी किसणीने बारीक करून घेणार आहे. तुम्ही मॅश करून देखील घेऊ शकता. आता त्यानंतर बटाट्यामध्ये आपण टाकणार आहोत साबुदाण्याचं पीठ. हे साबुदाण्याचं पीठ मी अर्धा वाटी घेतलेलं आहे, म्हणजे साबुदाणा भाजून बारीक करून घेतलेला आहे. आणि त्यात मी एक च दोन चमचे मी तीळ टाकणार आहे, एक चमचा जिरे टाकायचे आहेत, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर मी इथं हिरवी मिरची टाकणार आहे. हे सगळं जिन्नस एकजीव करून घ्यायचं, मिरची टाकून घ्यायची आणि पुन्हा एकदा हे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि एकजीव करून झालं की यामध्ये लक्षात ठेवा पाण्याचा वापर करायचा नाही. इथं मी जरा बटाट्याचा वापर थोडासा जास्त केलेला आहे आणि साबुदाण्याचं पीठ थोडंसं कमी घेतलेलं आहे, कारण आपल्याला इथं बटाट्याची पुरी बनवायची आहे आणि बटाट्याचा फ्लेवर हा लागला पाहिजे. थोडंसं तेल टाकायचं आणि हा जो गोळा आहे तो बनवून घ्यायचा आहे. बघा हा गोळा पूर्ण बनवून घेतलेला आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि एक गोळा काढून घ्यायचा आणि एक कागद घ्यायचा आहे. त्या कागदावरती आपण काय करायचं आहे, हे बटाटा थाचा जो गोळा बनवून घेतलेला आहे तो थापून घ्यायचा आहे. बघा या शेपमध्ये मी असा गोल गोल असा हा याची पुरी बनवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, हा हे बनवून ठेवायचं नाही, कारण आपण यातमध्ये बटाटा जास्त प्रमाणात वापरलेला आहे. बनवून ठेवायचं नाही, लगेचच आपण तळायला घ्यायचं आहे. बघा इथे कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, लगेचच ही पुरी आपण त्यामध्ये सोडून द्यायची आहे आणि मस्त अशी खमंग अशी ही पुरी भाजून घ्यायची आहे, म्हणजे तळून घ्यायची आहे. बघा तुम्ही पाहू शकता अगदी टमटमीत अशी ही फुग पुरी फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे पीठ आपलं अगदी व्यवस्थित झालेलं आहे आणि प्रमाण देखील अगदी परफेक्ट आहे. बघू शकता की व्यवस्थित अशी पुरी फुगलेली आहे आणि कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे. बघा इथे सगळ्या पुऱ्या आपण आता करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. चला तर अशा ह्या बटाट्याच्या पुरींचा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. अतिशय खुसखुशीत होतात. बघा तुम्हाला मी एक बटाटा पुरी फोडून दाखवते. बघा अतिशय खुसखुशीत अशी ही बटाटा पुरी होते. या नवरात्रीला तुम्ही जरूर बनवा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर आता आपण प्रकार चौथा पाहूया, तो म्हणजे उपवासाचे मेंदूवडे. उपवासाचे मेंदूवडे हे अतिशय खुसखुशीत आणि मस्त होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. त्यासाठी मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी एक अर्धी वाटी म्हणजे एक वाटी मी इथं साबुदाणा भाजून घेणार आहे आणि एक वाटी वरी देखील इथं भाजून घ्यायची आहे. दोन्हीही जे प्रमाण आहे ते व्यवस्थित असं करून कुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. बघा हे दोन्ही मी एकत्र करून छान असं त्याचं पीठ बनवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर गॅसवरती आणखीन एक कढई ठेवायची आहे. एक चमचा तेल टाकायचं, थोडंसं अर्धा चमचा जिरे टाकायचे, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि त्यानंतर मिरची भाजत आली की त्यानंतर लगेचच आपण पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवा. इथं मी आपलं एक वाटी साबुदाणा आणि एक वाटी वरी झालेली आहे म्हणजे भगर, त्यामुळं आपण दोन वाटी इथं पाणी टाकून इथं हे आपण मिश्रण एकजीव करणार आहोत. पाण्याला उकळी आली की लगेचच हे पीठ टाकून घ्यायचं आणि एकजीव करून घ्यायचं. बघा वरी आणि साबुदाणा सगळं पाणी शोषून घेतं आणि काय करायचं, लगेचच आपल्याला हे खाली उतरवून घ्यायचं आहे आणि एका ताटाला तेल लावून हे सगळं काढून घ्यायचं आहे.
पीठ काढून घ्यायचं आहे आणि एक बटाटा आपण इथं उकडवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकून आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे. बघा इथं गोळा असा छान असा बनवून घेतलेला आहे. आता काय करायचं, हाताला थोडंसं तेल लावून घ्या आणि आपण जशी आपले उडदाचे वडे बनवतो आपण त्याच पद्धतीने असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि आपण जसा उडदाच्या वड्याला जसं मध्ये छिद्र पाडतो त्या पद्धतीनं छिद्र पाडून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं हे उडी आपले उपवासाचे वडे बनवून घ्यायचे आहेत. सगळे इथं वडे बनवून घेतलेले आहेत. आता काय करायचं, गॅसवरती एक कढई ठेवायची आणि लगेचच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. बघा एक एक करून आपण हे सगळे वडे इथं तयार तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता गॅसची फ्लेम थोडीशी मोठी ठेवायची आहे सर्वप्रथम, नंतर आपण थोडीशी बारीक केली तरी देखील चालू शकते. बघा तुम्ही पाहू शकता लगेचच हे वडे उलटायचे नाही, थोड्या थोड्या वेळानंतर आपण उलतपालत करून व्यवस्थित असे कुरकुरीत होईपर्यंत असं आपण खरपूस असे हे भाजून घ्यायचे आहेत. बघा कलर देखील अतिशय भन्नाट आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. बघा अजिबात तेल ओढत नाहीत आणि तेलकट देखील होत नाहीत. अतिशय सुंदर असे हे वडे बनतात आणि खायला तर अप्रतिम अशी टेस्ट लागते आणि कुरकुरीत बनतात, खुसखुशीत बनतात. चला तर हे सगळे वडे आपण इथं बनवून घेतलेले आहेत. अतिशय सुंदर असे वडे झालेले आहेत आणि या नवरात्रीला असे हे खुसखुशीत आणि कुरकुरीत असे हे मेंदू वडे जरूर बनवा. चला तर त्यातलाच आता आपण पाचवा प्रकार पाहणार आहोत, ते म्हणजे साबुदाण्याचे फिंगर्स. आता साबुदाण्याचे फिंगर्स आपण बटाट्याचे फिंगर्स बनवतो तसेच आपण बनवायचे आहे थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं. इथं मी दोन बटाटे उकडवून घेतलेले आहेत, मॅश करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये मी अर्धी वाटी साबुदाण्याचं पीठ टाकणार आहे. बघा हे साबुदाण्याचं पीठ मी साबुदाणा भाजून बारीक करून घेतलेला आहे आणि ते पीठ मी यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट अर्धा वाटी टाकायचं आहे. त्यानंतर मी टाकणार आहे ओलं खोबरं. ओलं खोबरं हे वाळलं खोबरं घ्यायचं नाही, म्हणजे सुकं खोबरं घ्यायचं नाही, ओलं खोबरंच घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक चमचा आपण तीळ टाकायचा आहे, अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत आणि लाल तिखट जे आपलं असतं ते टाकायचं आहे. इथं माझा व्हिडिओ स्किप झालेला आहे. लाल तिखट टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे सगळे जे पदार्थ आहेत ते एकत्र करून घ्यायचे आहेत आणि छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. बघा पाणीचा वापर करायचा नाही, थोडंसं हाताला पाणी लावून आपण हा गोळा बनवून घेऊ शकतो. बघा इथं गोळा हा बनलेला आहे. आता लगेचच आपण फिंगर्स करायला घेऊया. फिंगर्स करायला घेताना हाताला थोडंसं तेल लावून घ्या, एक पाट घ्या किंवा तुम्ही ज्याच्यावरती थापणार आहात त्याच्यावरती तुम्ही हे गोळा असा या पद्धतीनं जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते तसं प्रेस करून घ्या आणि त्यानंतर हा गोळा त्या पाटावरती ठेवून आपण हाताने थोडंसं पहिल्यांदा आपण याला प्रेस करून घेऊया. यामध्ये जे पदार्थ वापरले आहेत ते कच्चे आहेत, त्यामुळे थोडंसं तडा गेल्यासारखं म्हणजे चिरल्यासारखं होतं, पण काही हरकत नाही. आपण त्याला शेप द्यायचा आहे आणि व्यवस्थित असा हा गोल करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण लाटण्याचा वापर करून आपण हा जो गोळा आहे तो लांबट आकारामध्ये करून घ्यायचं आहे. आता बघू शकता की मी याला छान असं थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे. चपातीपेक्षा जरा थोडं जास्त जाड ठेवायचं आहे, कारण आपल्याला फिंगर्स बनवायचे आहे, त्यामुळे थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. बघा इथं लाटून झालेलं आहे. आता काय करायचं, त्याचे जे काठ असतात ते काठ आपण चाकूने वगैरे कट करून घ्यायचे, म्हणजे त्याला व्यवस्थित शेप येईल यासाठी. आणि थोडे थोडेसे मी काठ कट करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मधून एक खाच मारून घेणार आहे आणि आपण असे लांब लांब आकारामध्ये हे फिंगर्स तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अतिशय व्यवस्थित असे हे आपण हे फिंगर्स बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी कुठं पाटाला चिकटलेले वगैरे नाहीत, अगदी सहज हे फिंगर्स निघतात. तुम्ही पाहू शकता. बघा आता इथं सगळे फिंगर्स आपण तयार करून घेतलेले आहेत. आता लगेचच आपण काय करायचं, याला तळायला घेणार आहोत. पाहू शकता कलर अतिशय सुंदर आलेला आहे आणि सहजच हे फिंगर्स निघतात आणि व्यवस्थित असे दिसतात. चला तर आता इथे तेल गरम झालेलं आहे. आता एक एक करून आपण हे फिंगर्स सगळे सोडून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा अजिबात कुठेही चिकटत नाहीत किंवा तेलात सोडल्या सोडल्या विस्कटत नाहीत, म्हणजे तुटत नाहीत. म्हणजे आपलं जे प्रमाण आहे, जे पीठ आपण तयार केलेलं आहे ते अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही पाहू शकता. चला तर आता एक एक करून आपण असे सगळे फिंगर्स इथं तळून घेणार आहोत. अतिशय भन्नाट असे हे फिंगर्स बनतात आणि चवीला बघाल तर अतिशय सुंदर लागतात, अतिशय कुरकुरीत लागतात. चला तर इथं फिंगर्स आपले तळून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया आणि त्यानंतर आपण जे काही उरले होते ते देखील आपण सगळे फिंगर्स इथं तळून घेणार आहोत. बघा एक एक करून सगळे फिंगर्स आपण तळून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा इथं जेव्हा आपण तीळ टाकलेला असतो, ओलं खोबरं टाकलेलं असतो, ते खूप सुंदर आणि भन्नाट चव लागते. चला तर इथं आपले फिंगर्स पण तळून झालेले आहेत. आता सगळे काढून घ्यायचे आहेत आणि तुम्ही पाहू शकता कलर अतिशय सुंदर आलेला आहे. आणि इथं लक्षात ठेवा जे काही आपण आतापर्यंत पदार्थ जे काही बनवले त्या पदार्थामध्ये काही पदार्थ तुम्ही उपवासाला खात नसाल तर ते पदार्थ तुम्ही स्किप केला तरी देखील चालू शकतं आणि बाकीचे पदार्थ तुम्ही यूज करून हे पदार्थ बनवू शकता. बघा आतून अतिशय सुंदर आणि क्रिस्पी असे हे फिंगर्स बनलेले आहेत. चला तर मग हे सगळे पदार्थ तुम्हाला कसे वाटले कमेंट करून मला नक्की सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि अशा वेगवेगळ्या रेसिपींचा आस्वाद घ्या.